त्या दिवसापासून मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले. मी बी सांगून टाकलं, मग तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाज आणि माझी जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत असतात. आणि तुम्ही काय करणार आहेत मला माहिती आहे, दोघं करा, तुम्हाला काय करायचं, मी खंबीर आहे तुम्हाला खेटायला दोघांना. मला काहीच लागत नाही, तुम्हाला सांगतो. पैशाचा मग जमत नाही, हिंदीचं मग जमत नाही तसं, आणि पदाचं मग जमत नाही. आपल्याकडे कवा कर्ज असतो, त्याच्यामुळे पैशाचं आपलं जमत नाही. तुमच्यापाशी कुठलेच काय मग मा काहीच नाही ना. त्यांनी धमकी टाकली, लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करीत असतो. ते म्हणते वाह मुख्यमंत्री, राज्याचा पालकत्व तुम्ही स्वीकारायचं, कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची, जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं, सहा महिन्यापासून करोडो मराठ्यांना येड्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार. वा, असे मुख्यमंत्री मायबाप म्हणल्याच्या नंतर लोकांचे लेकरं फाशीच घेणार ना. म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली, ते कुंकड फुटून गेले आणि कुंकड आले. यापेक्षा मराठ्यांनाही वाटायचं, माझ्याही तोंडात कंटिन्यू शब्द होता, मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. त्यांनी ते सगळं धुवून लागलं, मराठ्यांच्या नजरेतून उतारले ते. मराठा त्यांना मानत होता की हे काम करतील, त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी वय केलं, हे मराठ्यावर सुद्धा उतले, हे मराठ्याशी सुद्धा गद्दारी करायला लागले. त्या दिवसापासून मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले. मी बी सांगून टाकलं, मग तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाज आणि माझी जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत असतात. आणि तुम्ही काय करणार आहेत मला माहिती आहे, दोघं करा, तुम्हाला काय करायचं, मी खंबीर आहे तुम्हाला खेटायला दोघांना.